विधानसभा निवडणुकीत ahmednagar शहर मतदारसंघासाठी शिवसेनेचे दक्षिण जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी शिवसेना दलित आघाडीच्या वतीनं करण्यात आली. तर या मागणीचं पत्र शिवसेना दलित आघाडीचे दक्षिण जिल्हा प्रमुख पोपटराव पाथरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलं असून लवकरच शिष्टमंडळ या मागणीसाठी मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. बाबूशेठ टायरवाले हे 1984-85 सालापासून शिवसेनेत सक्रिय आहे. सर्जेपुरा भागात शाखा प्रमुख ते सध्या दक्षिण जिल्हा प्रमुख पदापर्यंत त्यांनी काम पाहिलं असून शिवसेनेचे एकनिष्ठ पदाधिकारी म्हणून त्यांनी जिल्ह्यात आपली ओळख निर्माण केली आहे. शिवसेनेत काम करताना त्यांनी अनेक गोरगरिबांची कामे केली असून शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी देखील त्यांचं जिल्ह्यात मोठं योगदान आहे. पक्षाने त्यांच्याकडे दक्षिण जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली असून पदाच्या माध्यमातून त्यांनी MIDC सारख्या कंपन्यांमध्ये अनेक बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून दिलाय. राजकारणात राहून सामाजिक कार्य करताना त्यांचा मोठा जनसंपर्क असून त्यांनी 1-2 लाखापर्यंत शिवसैनिकांची सभासद नोंदणी केली आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहून त्यांनी शहरातील विविध प्रश्न तसेच अनेक गोरगरिबांची कामं मार्गी लावल्याचं पत्रात नमूद करण्यात आलंय. बाबूशेठ टायरवाले यांनी केलेलं कार्य आणि पक्षातील त्यांचं योगदान पाहून त्यांना ahmednagar शहर विधानसभेसाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी दलित आघाडीचे दक्षिण जिल्हा प्रमुख पोपटराव पाथरे यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.